नमस्कार, Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण बघतो की प्रेग्नन्सीमध्ये बऱ्याच जणींना इचिंग खूप होत असतं, म्हणजे ती खाज येत असते. त्यासाठी काय करावं काही कळत नाही आणि तो त्रास तर खूप होत असतो. मग अशावेळी तो त्रास काय आहे, त्यासाठी उपाय काय करायचे हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ पूर्ण पहा. गर्भावस्थेमध्ये कधीकधी त्वचेवर लाल पुरळ, खाज येत असते, यालाच आपण अर्टिकेरिया असं म्हणतो. आपल्या शरीरामध्ये तीन दोष आहेत, वात, पित्त आणि कफ. आयुर्वेदाची आयुर्वेदाची मूलभूत संकल्पना आहे ती. तर या वाढलेल्या पित्तदोषामुळे हे अर्टिकेरियाचा त्रास होत असतो. अशावेळी आयुर्वेदामध्ये काही अगदी सुरक्षित आणि नैसर्गिक उपाय सांगितलेले आहेत. उपाय कोणते ते आपण आता बघूया. सकाळी कोमट पाण्यामध्ये थोडी गुळवेल, म्हणजेच त्याला गिलोय असं म्हणतात, ही उकळून तिचा काढा करायचा आहे. यामुळे काय होईल, शरीर थंड राहील आणि आपली रोगप्रतिकारशक्ती वाढेल. दुसरा उपाय करायचा आहे तो म्हणजे हळद आणि मध. अर्धा चमचा हळद घ्या, एक चमचा मध घ्या. याचा एकत्र वापर याचा एकत्र करून जर शरीराला लावलं तर त्यामुळे शरीरातील सूज कमी होते आणि ॲलर्जीसुद्धा कमी होते आणि त्वचेचं इचिंग कमी होतं. तिसरा उपाय जो आहे कोरफड जेलचा उपाय असणार आहे तो तो म्हणजे कोरफड जेल, ॲलोवेरा जेल दिवसातून दोन वेळा आपल्या पूर्ण अंगाला लावायचा आहे. त्यामुळे काय होईल, त्वचा शांत राहील, आग होणार नाही आणि खाजसुद्धा येणार नाही. चौथा उपाय काय आहे बघा, निंबाच्या पानांचा लेप, कडुनिंब याचा निंबाच्या पानाचा लेप अतिशय उपयुक्त आहे. तो त्वचेची उष्णता कमी करतो. आणि या काळामध्ये जेव्हा इचिंग होत असते त्यावेळी अर्टिकेरिया असतो त्यावेळी तिखट कमी खा, आंबट कमी खा, मसालेदार पदार्थ कमी खा, लोणचे, पापड हे कमी करा, उष्ण पदार्थ टाळा, फास्ट फूड, जंक फूड हे कमी करा आणि खूप गरम पाण्याने स्नान करणं टाळा. अगदी कडक कडक पाण्याने स्नान करण्याची बऱ्याच जणांना सवय असते, ते टाळायला पाहिजे. आणि साबण, जास्त फेसयुक्त साबण वापरू नका, साधं ग्लिसरीनयुक्त सोप वापरायला हरकत नाही. आणि थंड, सौम्य, दूध तूपयुक्त असा आहार घ्या. लक्षात ठेवा, गर्भावस्थेमध्ये औषधापेक्षा आयुर्वेदिक घरगुती उपाय आणि संतुलित आहार हेच सर्वात सुरक्षित आहेत.
आणि आपल्या शरीराचं ऐका आणि पित्तशामक जीवनशैली अंगीकारा.
त्यामुळे तुम्हाला होणारा अर्टिकेरियाचा जो त्रास आहे तो नक्कीच कमी होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर हे चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.